आंबेगाव तालुक्यातील कोळवाडी कोटमदरा येथे वणवा पेटवल्याप्रकरणी तसेच गोहे येथे मोराची शिकार करून त्याचे मांस शिजवताना मिळून आल्याने दोन वेगवेगळ्या घटनेतील आरोपींना न्यायालयाने शिक्षा ठोठावली. तसेच त्यांना दोन पाठवणे तयार करून त्यात नियमित पाणी घालण्याची एक आगळी वेगळी शिक्षा त्यांना दिली आहे, अशी माहिती घोडेगाव वनपरिक्षेत्र अधिकारी MB Gargote यांनी दिली.
नमस्कार. नुकतीच घोडेगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टाने वनगुन्ह्याशी संबंधित दोन वेगवेगळ्या वनगुन्ह्यांच्या बाबतीत आरोपींना शिक्षा सुनावण्यात आली आहे. ही शिक्षा जी आहे ती भारतीय वन कायदे यांच्या मधील तरतुदीनुसार ही शिक्षा आहे. परंतु या शिक्षेबरोबरच असे गुन्हे पुन्हा होऊ नये किंवा असे गुन्ह्यांपासून आरोपींना परावृत्त करण्याकामी माननीय कोर्टानं एक वेगळीच शिक्षा या ठिकाणी सुनावलेली आहे. या शिक्षेतून माननीय कोर्टानं सामाजिक बांधिलकी, त्याचबरोबर सामाजिक उत्तरदायित्व याचीही जबाबदारी किंवा याचीही जाणीव या ठिकाणी नागरिकांना करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याविषयी सखोल माहिती अशी की घोडेगाव वन परिक्षेत्राच्या हद्दीमध्ये दोन वेगवेगळे वनगुन्हे या ठिकाणी घडून आले होते. यामध्ये पहिला वनगुन्हा असा की केस नंबर 890/2020 या केसमध्ये मौजे कोळवाडी कोटमदरा येथील फॉरेस्ट कंपार्टमेंट नंबर 177मध्ये श्री दत्तात्रय मोरोजी कोकणे यांनी मालकी गटाला लागून असलेल्या बांधावरती, स्वतःच्या बांधावरती गवत पेटवून दिले असताना अति जास्त सोसाट्याच्या वाऱ्यामुळे ते गवत राखीव वन क्षेत्रात आल्यामुळं त्या ठिकाणी राखीव वन क्षेत्रामध्ये ही आग लागल्याचे दिसून आले व त्यानुसार वन कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी त्या आरोपीवरती भारतीय वन कायदा इंडियन फॉरेस्ट ॲक्ट 1927चे कलम 26(1)(ब), कलम 26(1)(क) आणि कलम 26(1)(ड) नुसार कारवाई करण्यात आली. त्यानंतर दुसरी जी केस आहे त्या दुसऱ्या केसमध्ये मौजे गोहे या ठिकाणी श्री विजय सुनील गबाले यांनी शेड्यूल 1मधील असलेल्या मोराची शिकार करून मोराचे मांस स्वतःच्या घरात नेऊन ते मांस या ठिकाणी शिजवत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वन कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन ते मांस ताब्यात घेतलं व त्यानुसार सर्व शहानिशा करून आरोपीवरती कलम भारतीय वन कायदा, इंडियन फॉरेस्ट ॲक्ट 1927चे कलम 26(1)(ड) तसेच भारतीय वन्यजीव कायदा, वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ॲक्ट 1972नुसार कलम 51चे सहकलम 9 व सहकलम 2 तसेच कलम 57 तसेच
Bureau report, Mohsin Kathewadi, Ghodegaon.